नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज राज्याचा अर्थसंकल्प अजित पवार यांनी मांडला. शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. अजित पवार नेमकं काय म्हणाले ते लाईव्ह पाहूया. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेतून 8,50,000 नवीन सौर कृषी पंप देण्यात येणार आहेत. राज्यात सर्व उपसा सिंचन योजनेचे येणाऱ्या 2 वर्षात सौर ऊर्जीकरण करण्यात येईल, अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. त्यानंतर डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जन वनविकास योजनेअंतर्गत 1 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत 84,57,000 शेतकरी कुटुंबांना पहिल्या हप्त्यापोटी 1691 कोटी 47 लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या 6,000 कोटी रुपये किमतीच्या दुसऱ्या टप्प्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र जो काही अर्थसंकल्प मांडण्यात आला त्याच्यावरती विरोधकांनी टीका केली, कारण शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी कर्जमाफीची आशा होती, मात्र कर्जमाफीविषयी साधा ब्र देखील या अधिवेशनामध्ये काढला नाही. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे का हा प्रश्न पडलाय. कारण हा अर्थसंकल्प म्हणजे भुरटा अर्थसंकल्प आहे असं विरोधकांनी म्हटलेले आहे. कारण अनेक अनेक जणांना वाटत होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, पण मित्रांनो, कर्जमाफीचा ब्र सुद्धा यांनी या ठिकाणी काढलेला नाही. याविषयी तुमचं मत आम्हाला खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.